कधीतरी नगराध्यक्ष पदासाठी माझं पण नाव सुचवा, मला पण नगराध्यक्ष म्हणून संधी द्या, असं काही दिवसांपूर्वी माध्यमांशी बोलताना उदयनराजेंनी हे वक्तव्य केलेलं. त्यानंतर अर्थातच सगळीकडे चर्चा सुरू झाली. पण हा उपरोधिक टोला होता. हा टोला होता रामराजेंना, कारण फलटण नगराध्यक्ष पदासाठी मी उभा राहणार असं रामराजे म्हणाले होते. विषय चेष्टेचा होता, पण चेष्टेत काय झालं तर उदयनराजे राजघराण्यातीलच उमेदवार देऊ शकतात असा मेसेज गेला. दमयंती राजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असू शकतात किंवा शिवेंद्र राजेंच्या पत्नी वेदांतिका राजेंनाही संधी मिळणार असंही बोललं गेलं. मात्र या सगळ्या वावड्याच ठरल्या. दोन्ही राजांच्या मनोमिलनात पार पडत असलेली ही निवडणूक चांगलीच रंगतदार बनली. तर या साताऱ्याच्या नगरपरिषद निवडणुकीत आतापर्यंत काय काय झालंय, या आधीचा इतिहास काय आणि दोन्ही राजांचं मनोमिलन हे खरंच मनापासून आहे का, हे सगळंच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय lagaavbatti. मला निवडून द्या, साताऱ्याचा सितारा करेन असं अभिजित बिचुकले म्हणतात. नगराध्यक्ष पदासाठी त्यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केलाय, पण सगळे साताऱ्याचे नागरिक हे शहर सितारा होईल या प्रतीक्षेत असतात. इतका मोठा ऐतिहासिक वारसा आणि भौगोलिकदृष्ट्या जमेचं असलेलं ठिकाण या सगळ्याच दृष्टीने सातारा महत्त्वाचा आहे. मात्र या शहराचा विकास हवा तितका झाला नसल्याची इथल्या नागरिकांची खंत आहे. तर अशा या साताऱ्याच्या नगर परिषदेची निवडणुकीची जोरदार चर्चा आहे. सध्याच्या निवडणुकीत नक्की काय चाललंय हे आपण पाहणार आहोतच, पण त्याआधी इथल्या राजकारणाचा मागोवा घेणं गरजेचं आहे. तर या शहरावर कायमच राजघराण्याचं नेतृत्व आणि वर्चस्व राहिलंय. आजवर इथल्या निवडणुका या दोन पक्षात नव्हे तर दोन आघाड्यांमध्ये लढल्या गेल्या. कधी दोन्ही आघाड्या एकत्र आल्या तर कधी आपापसात लढल्या गेल्या. दोन आघाड्या म्हणजे उदयनराजेंची सातारा विकास आघाडी आणि शिवेंद्रराजे भोसलेंची नगर विकास आघाडी. सत्ता देखील आलटून पालटून याच दोन्ही आघाड्यांकडे असते. कधी नगर विकास तर कधी सातारा विकास. दोघे राजे एकत्र आले तर ते झालं मनोमिलन, तर दोन्ही राजांचे पक्ष कधी सारखेच होते तर कधी वेगवेगळे, पण सारखेच पक्ष असले तरी अनेक वेळा विरोधात नगर परिषद निवडणूक लढवली गेले. यावेळी मात्र दोन्ही राजेंचा पक्ष एकच आहे आणि मनोमिलन पॅटर्न सेट असल्यानं भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली जाते. असं असलं तरी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून उदयनराजेंच्या गटात काहीशी नाराजी दिसून येते. त्याला कारण ठरले अमोल मोहितेंची उमेदवारी. अमोल मोहिते हे शिवेंद्र राजेंच्या गटातले, त्यामुळे उदयनराजेंच्या गटातील इच्छुकांचा भ्रमनिरास झालाय. यावेळी साताऱ्याच्या नगर परिषदेत नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आकडेवारीनुसार नगराध्यक्ष पदासाठी एकूण सतरा अर्ज प्राप्त झालेले. त्यातील एक अर्ज अपात्र ठरवण्यात आला, तर छाननीनंतर चौदा अर्ज पात्र ठरवण्यात आले. अद्याप अर्ज माघारी घेण्याची तारीख उलटली नसली तरी खरी लढत भाजप विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणार आहे. तर विषय होता नाराजीचा. अमोल मोहितेंच्या उमेदवारीनं उदयनराजेंच्या गटातील इच्छुक नाराज असल्याची चर्चा आहे. उदयनराजेंच्या गटातून इच्छुक असलेल्या शिवानी कळसकर यांना उमेदवारी डावलली गेली, त्यामुळे त्यांनी भाजपच्या उमेदवाराविरुद्ध बंडखोरी करत नगरसेवक पदासाठी अर्ज भरलाय. जर मागच्या दोन्ही टर्मचा विचार केला तर नगराध्यक्षपद हे उदयनराजेंच्या सातारा विकास आघाडीकडे राहिले.
इथं लक्षात घेण्याची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भाजपचे अमोल मोहिते विरुद्ध राष्ट्रवादीच्या सुवर्णा पाटील यांच्यात मुख्य लढत होती. राज्यात बऱ्याच ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये फाटाफूट झाली असली तरी साताऱ्यात मात्र ते एक दिलानं लढत देत आहेत. अगदी मनसे देखील महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचं चित्र दिसतंय. पण महाविकास आघाडीचे मतदार आणि कार्यकर्ते मात्र नाराज आहेत. त्याला कारण ठरले सुवर्णा पाटील यांची उमेदवारी. बिहारच्या निवडणुका झाल्यानंतर भाजपच्या विजयाचा जल्लोष साताऱ्यात देखील करण्यात आला. या जल्लोषात आघाडीवर असलेला चेहरा म्हणजे सुवर्णा पाटील. भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्यांनी आतापर्यंत ती जबाबदारी पाहिली. दोन हजार सोळा साली झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपकडून त्या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या होत्या. मात्र अमोल मोहितेंना तिकीट जाहीर झाल्यानं सुवर्णा पाटील यांनी लगेच तुतारी हाती घेतली. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी लगेचच पक्षप्रवेश करून त्यांना नगराध्यक्ष पदाची पक्षाची अधिकृत उमेदवारी दिली. त्यामुळे एरवी भाजपचा गमछा गळ्यात असलेल्या सुवर्णा पाटील अचानक राष्ट्रवादीमय होऊन प्रचाराला देखील लागल्या. त्यामुळे राष्ट्रवादीच्या निष्ठावान समर्थकांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जातंय. पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाला डावलून ही उमेदवारी दिली गेली, त्यामुळे नाराजीचा सूर उमटू लागल्याचं दिसून येतंय. दोन्ही उमेदवारांचा विचार केल्यास अमोल मोहितेंनी याआधी उपनगराध्यक्षपद म्हणून काम पाहिले. त्यातच दोन्ही राजांचा त्यांना असलेला पाठिंबा आणि भाजपची मजबूत असलेली पक्ष संघटना या सगळ्यांचाच प्लस पॉइंट आहे. दुसरीकडे सुवर्णा पाटील हे देखील शहराला नवं नाव नाहीये. आतापर्यंत त्यांनी भाजपमध्ये काम केले. मतदार पर्यायाच्या शोधात असतील तर त्यांच्या नावाचा विचार मात्र होऊ शकतो. अशातच अनेक हौशे नवशे गवशे हे सगळे निवडणूक लढवतात. चौदा उमेदवारांमध्ये नेहमीप्रमाणे आकर्षण असलेला चेहरा म्हणजेच अभिजित बिचुकलेंचा. ते देखील मतदारांना साताऱ्याचा सितारा करतो असं म्हणून प्रचार करताना दिसतात. एकवीस तारीख ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख आहे. त्यानंतर या निवडणुकीचं आणखी चित्र स्पष्ट होईल. पण अमोल मोहिते आणि सुवर्णा पाटील यांच्यात मुख्य लढत होणार आहे. बाकी नगरसेवक पदाचा विचार केल्यास दोनशे एक्क्याण्णव इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यापैकी तीस अर्ज अपात्र ठरवले गेले. अर्जाच्या छाननीनंतर दोनशे त्रेपन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यापैकी आशा पंडित या भाजपच्या उमेदवार बिनविरोध निवडून देखील आल्यात. त्यामुळे भाजपचं पारडं सध्या जड आहे. साताऱ्याच्या निवडणुकीत तुमचा अंदाज काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.